नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. शेतकऱ्यांना आता महाडीबीटीद्वारे फवारणी पंप अनुदान भेटणार आहे. या योजनेची डेट महाराष्ट्र सरकारने वाढवलेली आहे. याची प्रेस नोट महाराष्ट्र सरकारने नुकतीच प्रदर्शित केलेली आहे. कृषी सहसंचालक सुनील बोरकर साहेब, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी ही प्रेस नोट प्रदर्शित केलेली आहे. चला तर पाहूया किती दिवसापर्यंत या योजनेची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला Subscribe करा, म्हणजेच असेच उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पद्धतीस चालना देणार असून यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. कापूस, सोयाबीन व इतर तेलबियांच्या मूल्य साखळीस चालना देणे या उद्देशाने राज्य सरकार एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादनात वाढ व मूल्य साखळीसाठी कृषी योजना सन दोन हजार बावीस तेवीस ते सन दोन हजार चोवीस पंचवीस या तीन वर्षात राबवण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये योजनेअंतर्गत चालू हंगामामध्ये बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप या बाबींचा पुरवठा करण्याकरिता लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण या टाईल अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करण्यात येणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी mahadbt dot Maharashtra dot G O V dot in dot farmer login या वेबसाईटवर जाऊन अर्ज करावेत, या योजनेचा लाभ त्यांनी नक्की घ्यावा असं या प्रेस नोटमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, फवारणी पंपासाठी अर्ज कसा करायचा याची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तेथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरून घ्यायचा आहे.